आता कसं झालंय ना, बरीच रिसर्च झालेली आहे आणि आजकाल आपण ब्रेसेसची ट्रीटमेंट वयाने थोड्या मोठ्या लोकांसाठी सुद्धा घेतो. अगदी 40तल्या आणि 50 वयाचे सुद्धा, काही लेडीज सुद्धा, म्हणजे थोडस कसं असतं ना, दातांमध्ये गॅप असला तितका कॉन्फिडन्स नसतो, त्या सुद्धा येतात ट्रीटमेंट आणि घेतात ट्रीटमेंट. दुधाचे दात पडणार म्हणून त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, हा एक खूप मोठा गैरसमज आहे. कारण दुधाचे दात हे खूप महत्वाचे आहेत त्या लहान मुलाच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटमध्ये, त्याच्या जबड्याची व्यवस्थित वाढ होण्यासाठी, त्याला नीट बोलायला येण्यासाठी किंवा त्याची व्यवस्थित ग्रोथ होण्यासाठी. तर त्यामुळे ते खूप महत्वाचे आहेत आणि त्यांची काळजी घेणं सुद्धा खरंच तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळं लहान मुलांच्या दातांकडे दुर्लक्ष करू नका.
नमस्कार, मी तुमची होस्ट प्रियांका आणि Piyu The Storyteller या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आजकाल सर्वच जण स्वतःच्या फिटनेसकडे खूप चांगल्या पद्धतीने लक्ष देतात. हेल्दी खातात, हेल्दी पितात, मोटिवेशनल गोष्टी ऐकतात, मेडिटेशन करतात, प्राणायाम करतात. पण हे सगळं झालं आपलं शरीर चांगलं ठेवण्यासाठी, फिटनेससाठी आणि आपलं मन चांगलं ठेवण्यासाठी. पण हे सगळं करता करता आपण आपल्या दातांच्या आरोग्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करतो. खरं तर दातांचं आरोग्य चांगलं ठेवणं हे फार महत्वाचं आहे. जनरली आपल्या सगळ्यांचंच असं असतं की दात थोडासा दुखायला लागला की मग आणि मगच आपण डेंटिस्टकडे जातो, त्याशिवाय त्याचं वर्षभर तोंडही बघत नाही. तसं पाहिलं तर दातांचे प्रॉब्लेम्स खूप सारे असतात, जसं की दातातून रक्त येणं, तोंडाला घाण वास येणं, लहान मुलांचे दुधाचे दात पडताना काय काळजी घेतली पाहिजे त्याकडे तर आपण पूर्णतः दुर्लक्ष करतो. तर म्हणूनच या सगळ्याबद्दलचे समज गैरसमज दूर करायला आज आपल्या चॅनलवर आल्या आहेत Dr.Arundhati Kadam. Doctor, welcome.
Thank you.
त्या गेले 10 वर्ष डेंटिस्ट म्हणून यशस्वीरित्या काम करतात आणि त्यांचं क्लिनिक आहे
Elite Smiles Dental Clinic, Upper खराडीमध्ये.
Okay, yes. खरं तर हा विषय एवढा व्हास्ट आहे ना, तो एका एपिसोड मध्ये होणं खूपच कठीण आहे. म्हणून आम्ही दातांबद्दलचे समज गैरसमज हे एका भागात आणि दुसऱ्या भागात आपल्या दातांची काळजी कशी घेतली पाहिजे, त्याच्याबद्दल खरंच काय केलं पाहिजे, क्लिनिंग कसं केलं पाहिजे, या सगळ्याबद्दल आपण जाणून घेणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजच्या भागात आपण बघणार आहे दातांबद्दलचे समज आणि गैरसमज. तर डॉक्टर, मला सांगा, लोकांचा असा विश्वास आहे की दातांचं रोज ब्रशिंग नीट केलं, व्यवस्थित केलं तर फ्लॉस करायची गरज असते का?
हो, फ्लॉस करणं तेवढंच गरजेचं आहे. कारण कसं होतं माहिती का, ब्रशिंग मध्ये आपण म्हणू शकतो की 60% दाताचं क्लिनिंग होतं, पण दातांच्या फटींमध्ये जे अन्न अडकलेलं असतं ते फ्लॉसनीच व्यवस्थित क्लीन होतं.
हा हा
मी तर असं म्हणेन की तुम्ही आधी फ्लॉसिंग करा, दातांच्या फटींमधलं स्वच्छता करा आणि त्याच्यानंतर तुम्ही ब्रशिंग करा, जेणेकरून तुमचं साधारण 80-90% तरी क्लिनिंग होईल.
ओके. सो फ्लॉसिंग करणं गरजेचं असतं.
त्यामुळं फ्लॉसिंग गरजेचंच आहे.
ब्रश करताना कधी कधी किंवा फ्लॉस करताना कधी कधी दातातून रक्त येतं, तर ते नॉर्मल असतं असं लोकांचा समज आहे, तर काय त्याबद्दल?
नाही, ज्या वेळेस आपण ब्रश करताना रक्त यायला सुरुवात होते तेव्हा काहीतरी अबनॉर्मल आहे, गम्सचा काहीतरी मध्ये काही आपल्याला इन्फेक्शन असू शकतं.
हा. ओके.
त्यामुळे जेव्हा आपल्याला सुरुवात दिसते की ब्लिडिंग गम्स चालू झाले आहेत, तेव्हा आपण आपल्या डेंटिस्टला दाखवणं गरजेचं आहे.
ओके. आणि मग त्यावर इमिजिएट उपाय म्हणून आपण काय करू शकतो?
इमिजिएटली म्हणलं तर आपण एकदा आपला ब्रश पण बघावा लागतो. कधी कधी हार्ड ब्रश असेल तर त्याच्यामुळे सुद्धा ब्लिडिंग होतं. पण बेटर आहे की तुम्ही डेंटिस्ट कडे जाऊन त्यांची ऍडवाइस घेतली आणि मग पुढे ते जे सजेस्ट करतील ते करणं गरजेचं.
ते नक्कीच नक्कीच, ते कधीही चांगलं आहे खरंच. अनेकांच्या मते दातांचे आपले जेव्हा प्रॉब्लेम चालू होतात तेव्हाच फक्त डेंटिस्टकडे जाणं गरजेचं आहे असं लोकांचा समज आहे, त्याबद्दल काय?
तो एक खरंच खूप मोठा गैरसमज आहे असं मी म्हणेन. कारण कसं होतं ना, आपले दात ज्यावेळेस कीड सुरुवातीला असते ना, सुरुवातीच्या स्टेजमध्ये दुखत नाही दात.
हो.
ज्या वेळेस कीड खूप पुढे जाऊन दाताच्या नसेपर्यंत जाते आणि तेव्हा खूप जास्त पेन होतं, तेव्हा जातो.
हा. ओके.
तर त्यामुळे मी सजेस्ट करेन की तुम्ही रेग्युलरली 6 महिन्यांनी तरी डेंटिस्ट कडे जाऊन प्रॉपर चेकअप करून घ्यायचं, कारण कीड चालू झालेली असते पण ते आपल्याला लक्षात येत नाही, कारण आपलं दुखत नाही असं होतं.
ओके. हा हा हा. हा, आणि ती एक लेटर स्टेज असते, जेव्हा दुखायला लागतं तेव्हा, म्हणजे तेव्हा तर जावंच लागतं.
हा, जेव्हा खूप पुढे हे केलं.
सो त्याच्या आधी तुम्ही रेग्युलर चेकिंग करणं गरजेचं.
हा, जितकं आपण लवकर जाऊ, लवकर कीड डिटेक्ट होईल, तितकं आपलं म्हणजे ट्रीटमेंटचा खर्च, वेळ सगळंच वाचतं असं.
हो, बरोबर बरोबर, अगदी. whitening toothpaste रोज वापरल्याने आपले दात एकदम पांढरे शुभ्र होतात, हा एक समज आहे.
हा गैरसमजच आहे असं मी म्हणेल की काही टूथपेस्ट असतात जे आपण डेली वापरू शकतो, पण काही व्हाईटनिंग टूथपेस्टचे कंटेंट्स असतात, जसं की काही मध्ये हायड्रोजन पेरॉक्साईड असतं, ज्याचा सगळ्यालाच ते सूट होईल असं नसतं.
हा, येस. ओके.
त्यामुळे कसं आहे, आपण आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा जरी whitening toothpaste वापरलं तरी पण चालेल आणि बाकी रेग्युलर आपल्या रेग्युलर टूथपेस्टने ब्रशिंग करायचं, कारण whitening toothpaste मध्ये अब्रेझिव्ह पण जास्त असतात.
तरी चालेल रोज. ओके. ओके.
ते पण आहे थोडस.
त्याच्यामुळे ते काही गरज.
खूपच काही डेली करायची तशी गरज नाहीये.
ओके. हा एक मोठा गैरसमज आहे की दातांचं क्लिनिंग केल्यावर दातांमध्ये फटी पडतात, सो त्याबद्दल काय सांग?
हो, कारण गैरसमज आहे तो आणि त्याच्यामुळे खूप लोक क्लिनिंग करणं अवॉइड करतात.
हा. बरं.
खरं तर कसं होतं माहिती का, दातांच्या फटींमध्ये ऑलरेडी कॅल्क्युलस जमा झालेला असतो, किटन म्हणतो आपण त्याला, ते हार्ड डिपॉझिट्स असतात.
हा हा ओके, राईट. हा.
ते ज्यावेळेस आम्ही मशीननी क्लीन करतो तेव्हा सुरुवातीला असं वाटतं, सुरुवातीचे काही दिवस की जागा झाल्यासारखी वाटते तिथे, पण त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला माउथ वॉश करायला सांगतो, गम्सला मसाज करायला सांगतो, त्यानंतर पूर्ववत स्टेजला येतात आपले दात.
बर. हो हो, बरोबर. हम्म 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 हम्म. अच्छा, म्हणजे नॉर्मल आपले होऊ शकतो.
त्यामुळे हो, फक्त ते तुम्ही क्लिनिंगला खूप वेळ लावल्यामुळे ती स्टेज आलेली असते, त्यामुळे तसं काही हे नाही आहे.
ओके ओके. सो ह्याच्यावर पण सोल्युशन की जर तुम्ही रेग्युलर म्हणजे डॉक्टरकडे व्हिजिट केली पाहिजे.
हो, दाखवायचं आणि गम मसाजने वगैरे ते कमी होऊ शकतं, असं हे नाही एकदम केल्या केल्या इमिजिएटली थोडंसं वाटू शकतं असं.
ओके. बर. अच्छा, ओके. लहान मुलांचे जे दुधाचे दात असतात त्याला एवढं महत्व दिलं जात नाही, कारण ते नेहमी पडतातच. सो असा एक गैरसमज आहे का समज आहे, त्याबद्दल तुम्ही सांगा.
नाही, दुधाचे दात पडणार म्हणून त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही हा एक खूप मोठा गैरसमज आहे.
हम्म हम्म.
कारण दुधाचे दात हे खूप महत्वाचे आहेत त्या लहान मुलाच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटमध्ये, त्याच्या जबड्याची व्यवस्थित वाढ होण्यासाठी, त्याला नीट बोलायला येण्यासाठी किंवा त्याची व्यवस्थित ग्रोथ होण्यासाठी.
ओके. हो, बरोबर. हम्म हम्म. ओके. बरोबर आहे.
तर त्यामुळे ते खूप महत्वाचे आहेत आणि त्यांची काळजी घेणं सुद्धा खरंच तितकंच महत्वाचं आहे.
हम्म.
त्यामुळं लहान मुलांच्या दातांकडे दुर्लक्ष करू नका, नक्कीच हो म्हणेन.
हम्म. लहान मुलांना अंगठा चोखायची खूप सवय असते, तर ते एकदम नॉर्मल आहे असं लोकांचं मत आहे, त्याबद्दल काय सांगा?
नाही, एक सुरुवातीचे थोडे दिवस ठीक आहे, पण नंतर नंतर ना जशी जशी मोठी मुलं होत जातात तसं तसं त्या अंगठ्याच्या चोखण्याच्या सवयीमुळे त्याच्या जबड्याचा आकार तसा होत जातो आणि मग त्यामुळे जे पुढचे सेंट्रल इन्सायझर्स असतात ते बाहेर येतात आणि त्या अंगठ्याच्या शेपनी त्याची जॉची डेव्हलपमेंट होत राहते.
ओके. हम्म. बर. हम्म. हो. बर.
तर ते चांगली सवय नाहीये, त्यामुळे ती वेळीच अवॉइड करणं खूप गरजेचं आहे.
ओके. ओके. सो पालकांनी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की फार सवय नाही लावू द्यायची त्याची.
हो, नक्कीच. हो हो हो.
ब्रेसेस आणि ऑर्थोडेंटिक ह्या उपचार पद्धती ज्या आहे आपल्या दातांविषयी, तर त्या फक्त लहान मुलांमध्ये आणि टीनेज मुलांमध्येच प्रभावी आहेत असा एक समज आहे, त्याबद्दल काय सांगा?
नाही, आता कसं झालंय ना, बरीच रिसर्च झालेली आहे आणि आजकाल आपण ब्रेसेसची ट्रीटमेंट वयाने थोड्या मोठ्या लोकांसाठी सुद्धा घेतो. अगदी 40तले आणि 50 वयाचे सुद्धा, काही लेडीज सुद्धा, म्हणजे थोडंसं कसं असतं ना, दातांमध्ये गॅप असला तितका कॉन्फिडन्स नसतो, त्या सुद्धा येतात ट्रीटमेंटला आणि घेतात ट्रीटमेंट.
ओके. बर. हो, राईट. अच्छा, बरं. Okay okay. So म्हणजे आता असं काही नाही, आता ऍडव्हान्स.
त्यामुळे आता असं काही फक्त एज हेच लिमिट राहिलेलं नाहीये.
हा हा.
खूपच काही कॉम्प्लिकेटेड केसेस मध्ये लिमिटेशन असते.
ओके. असा एक लोकांमध्ये समज आहे की रोज माउथवॉश केल्याने आपल्या श्वासाची दुर्गंधी जाते, बॅड ब्रेथ असतो ते जातं, त्याबद्दल काय सांगाल?
हा हा हा. हो, माउथवॉश आपण दिवसातून एकदा केला तर काही हरकत नाही.
ओके.
चांगलं आहे. पण रेग्युलर साठी म्हणाल, अगदी आपलं रेग्युलर प्लेन वॉटर हे सुद्धा सगळ्यात बेस्ट माउथवॉश आहे असं पण मी म्हणेल. कारण आपण ज्यावेळेस जे काही समजा आपण अन्न काही खाल्लं किंवा आपण चहा पिला, कॉफी पिली, त्याच्यानंतर एक चूळ भरायची आपण एक चांगली सवय ठेवली ना, तर आपल्याला एवढं डेली यूज करायची देखील गरज नाही.
काहीच गरज नाही.
कारण काही काही माउथवॉशेस खूप स्ट्रॉंग असतात किंवा त्याच्यामुळे ना जे चांगले बॅक्टेरिया असतात ते सुद्धा कमी होऊ शकतात.
ते मरू. हो, बरं.
त्यामुळं डॉक्टरांनी ऍडवाइस केलं असेल तर, आणि अगदीच तुम्हाला वाटत असेल तर once in a day तुम्ही करू शकता.
in a day चालू शकतं.
हो.
ओके. लोकांचा असाही एक समज आहे की दात काढल्यानंतर आपल्या डोळ्यांवर त्याचा परिणाम होतो, म्हणजे कमी दिसणं किंवा ब्लरी दिसणं वगैरे असं काही असतं का?
हा हा नाही, हा एक खरंच खूप मोठा गैरसमज आहे. मला नक्की सांगायला वाटेल की असं काही होत नाही. दातांची आणि डोळ्यांची वेगळ्या वेगळ्या नसा असतात आणि आपण जो अनस्थिशिया देतो तो पण लोकल तेवढ्याच एरिया पुरता असतो. त्यामुळे त्याचा खरंच काही परिणाम होत नाही. ज्या वेळेस दात काढायची गरज आहे असं डॉक्टर सांगतात ना, तर नक्की तुम्ही कुठल्याही वयात काढून घेऊ शकता.
तेव्हा मग बॉटम ऑफ the line की तुम्ही गुगलवर विश्वास न ठेवता किंवा कुठल्या दुसऱ्यांच्या सांगण्यावर विश्वास न ठेवता तुम्ही तुमच्या डेंटिस्टकडे जाऊन तुमचं चेकिंग करणं खूप महत्वाचं आहे.
हो हो, डॉक्टरांकडे, हो, गरजेचं आहे नक्कीच.
तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट्स मध्ये नक्की कळवा. आणि आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये भेटणार आहोत, तर त्या एपिसोडमध्ये डॉक्टर दातांची काळजी कशी घ्यावी त्याबद्दल सगळं सांगणार आहेत. तर स्टे ट्यून. Thank you.